sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. sindhudurg Lok Sabha मतदारसंघात अखेरच्या टप्प्यात प्रचाराची चुरस पाहायला मिळते. उद्या तीन मे रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची तर चार मे रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांची कणकवली येथील नगरपंचायत मैदानावर जाहीर प्रचाराच्या सभा होणार आहेत. या पार्श्वभूमीवर आज मनसेचे नेते Avinash Jadhav यांनी कणकवली येथे पाहणी दौरा केला. तर माध्यमांशी बोलताना ज्यांना शिवसेना भेटायला हवी होती त्यांची चार तारखेची सभा आणि ज्यांची कुवत नसताना मिळालेली शिवसेना त्यांची सभा, याच दरम्यान तुम्हाला दोघांची कुवत पाहायला मिळेल. तर चार तारखेची सभा कोकणच्या इतिहासातील सर्वात मोठी सभा होईल, तर कोकणाला पुढच्या दहा वर्षातील मार्गदर्शनाची सभा होईल असे सांगत दुसऱ्या ठाकरेंना ऐकायला कोणी येत नाही, तर मी हजार माणसं अशी दाखवीन राज ठाकरेंना ऐकायला येतात, अशी खरमरीत टीका मनसेचे नेते Avinash Jadhav यांनी केली.
खरं तर तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहाल दोन भावांमधला फरक. ज्याला ज्यांना शिवसेना भेटायला हवी होती त्यांची चार तारखेची सभा आणि ज्यांची कुवत नसताना मिळालेली शिवसेना त्यांची सभा, ही तुम्हाला दोघांची कुवत ही परवा कळेल. मला वाटतं तीन तारखेच्या सभेनंतर चार तारखेची सभा ही कोकणातला इतिहासातली सगळ्यात मोठी सभा होईल. सन्माननीय नारायण राणे साहेब आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे या दोघांच्या उपस्थितीत ही सभा होणार आहे. विश्वास ठेवा की कोकणाला पुढच्या दहा वर्षाचा मार्गदर्शन या सभेतनं होईल आणि दिशा ठरेल कोकणाची, कोकण कुठल्या दिशेने जाणार.
तर कोकणातील जनता उत्सुक झालेली आहे. ठाकरेशाहीच्या दोन गडगडणाऱ्या तोफा ज्या आहेत त्या ऐकायला मिळणार आहेत.
एकाच तुम्ही दुसऱ्या ठाकरेंना कोणी ऐकायला येत नाही, खोटं आहे. उद्धव ठाकरेंना मला पन्नास लोक अशी दाखवा की उद्धव ठाकरेंना ऐकायला ती पकडून आणलेली जातात, ती तुम्ही हजार माणसं जातील जी ऐकायला.
काय काय त्यांच्या सभेत किती विक्रमी दिसेल आपल्याला?
माझ्या दृष्टीने गर्दी हा इम्पॉर्टंट नाही. आमच्या दृष्टीने कोकणाला तुम्ही मेसेज काय दर वेळेला कोकणात आज कोकणात एवढे वर्ष शिवसेने उद्धव ठाकरेंना भरवलं, त्यांनी कोकणाला काय ते नाही सांगत आहेत तुम्हाला. तुमच्या सभे गदार मी खोके हेच येत आहे. तुम्ही कोकणाला दिलं हे सांग, आम्ही आम्ही कोणाचं येणार आहोत. मला असं वाटतं गर्दी राजसाहेब येणार म्हणजे होणारच, नारायण स्टेजवर असणारे गर्दी होणारच. हा काही विशेष भाग नाही आहे. विशेष आहे की तुम्ही कोकणाला देणार काय. आणि तुम्ही मागच्या वीस वर्षामध्ये तुमचे एवढे आमदार होते, दोन्ही खासदार तुमचे होते, तुम्ही काय दिलं आमच्या कोकणाला? हे उद्धव ठाकरेंनी उद्याच्या सभेत सांगावं.